राजीव गांधी. राजीव गांधींचा जन्म वीस ऑगस्ट एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी मुंबईच्या शिरोडकर नर्सिंग होममध्ये झाला. त्यावेळी नेहरूजी स्वातंत्र्य चळवळीत होते म्हणून इंदिरा गांधी त्यांच्या आत्या कृष्णा हरिसिंग यांच्या मुंबईच्या घरी राहिल्या होत्या. त्यांचे पती फिरोज गांधीसुद्धा मुंबईतच होते. आजी कमला नेहरूंच्या नावानुरूप नातवाचे नाव असावे या नेहरूंच्या इच्छेवरून मुलाचे नाव राजीवरत्न गांधी ठेवले गेले. ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत इंदिराजी फिरोज गांधींबरोबर लखनौला राहिल्या. स्वातंत्र्यानंतर पंडित नेहरू पंतप्रधान झाल्यावर त्या तीन मूर्ती भवनमध्ये सर्व व्यवस्थापनासाठी राजीव व संजय या दोन्ही मुलांसह पंडित नेहरूंबरोबर राहिल्या. वयाच्या सहाव्या वर्षी राजीव गांधींना दिल्लीच्या सेंट कोलंबस स्कूलमध्ये घातले. इसवी सन एकोणीसशे पंचावन्नमध्ये राजीव गांधींना डून स्कूलमध्ये घातले. राजीव गांधींनी कधीही शाळेत शिस्तभंग केला नाही. सन एकोणीसशे साठमध्ये राजीव गांधींनी सिनियर केम्ब्रिज पास केले. त्यावेळी नऊ सप्टेंबर एकोणीसशे साठ रोजी फिरोज गांधींना दुसरा हृदयविकाराचा झटका आला आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला. सिनियर केम्ब्रिजनंतर राजीव गांधींना इंग्लंडला शिकायला ठेवले. तेथे खर्च चालवण्यासाठी सुट्टीमध्ये राजीव काम करत असत. लहानपणापासूनच त्यांचे पायलट बनण्याचे स्वप्न होते. लंडनच्या इम्पीरियल कॉलेजमध्ये यांत्रिक अभियांत्रिकीचे प्रशिक्षण राजीव गांधींनी सुरू केले. याच काळात राजीव गांधींची सोनिया मायनो यांच्याशी भेट झाली. दोघांनीही एकमेकांना पसंत केले. नंतर घरच्यांच्या संमतीने दिनांक पंचवीस फेब्रुवारी एकोणीसशे अडुसष्ट रोजी दोघांचा विवाह झाला. राजीव गांधीजी वीस वर्षाचे असताना सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्ट रोजी पंडित नेहरूंचे निधन झाले होते. लालबहादूर शास्त्री पंतप्रधान झाले होते व इंदिरा गांधी सूचना व प्रसारण मंत्री बनल्या होत्या. जानेवारी एकोणीसशे ऐंशीमध्ये मध्यावधी निवडणुका होऊन इंदिराजींच्या नेतृत्वाखाली सरकार बनवले गेले. इसवी सन एकोणीसशे ऐंशीमध्ये संजय गांधींचा विमान अपघातात मृत्यू झाला होता. त्यानंतर राजीव गांधींनी राजकारणात यावे म्हणून सातत्याने त्यांच्यावर दबाव दबाव टाकला गेला. शेवटी सतरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी रोजी राजीवनी संसद सदस्य म्हणून निवड झाल्यावर संसद सदस्यत्वाची शपथ घेतली. त्यावेळी युवा पंतप्रधान राजीव गांधींनी देशाला एकविसाव्या शतकाकडे नेण्यासाठी कंबर कसली. देशोत्थानाचे कार्यक्रम, नवीन विज्ञान प्रणाली सुरू केली. कॉम्प्युटरचा वापर, उपयोग, उत्पादन व निर्यातही सुरू निर्यातही सुरू झाली. समाजकल्याण कार्य, ग्रामीण उद्योगधंदे सुरू केले. मागास वर्गाकडे विशेष लक्ष पुरवले. एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला इंदिरा गांधींची हत्या त्यांच्या अंगरक्षकाने सकाळी नऊ वाजता केली. तेव्हा राजीव गांधी प्रणव मुखर्जींबरोबर बंगालच्या दौऱ्यावर होते. ते त्वरित परतले. तत्कालीन राष्ट्रपती ज्ञानी झैलसिंग यांनी अत्यंत विचारपूर्वक निर्णय घेऊन त्याच दिवशी संध्याकाळी राष्ट्रपती भवनात राजीवजींना पंतप्रधानपदाची व गोपनीयतेची शपथ दिली. बारा नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला पंतप्रधान राजीव गांधींनी राष्ट्राला उद्देशून भाषण केले. पंतप्रधान झाल्यावर सर्व यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी राजीव गांधींनी संपूर्ण भारत दर्शन कार्यक्रम आयोजिला. बारा जुलै एकोणीसशे पंच्याऐंशीला मध्य प्रदेशातील झाबुआ नामक एका सामान्य गावातून हा दौरा सुरू केला. नंतर ओरिसा, केरळ, कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, लक्षद्वीप, अरुणाचल व मिझोरामपर्यंत सर्व राज्ये पादक्रांत केली. या यात्रेत हेलिकॉप्टरपासून लहान मोठ्या सर्व साधनांचा वापर केला गेला. पायीसुद्धा प्रवास केला. या प्रवासात त्यांच्याबरोबर सोनिया गांधी व सहकारी सहाय्यक आणि स्थानीय अधिकारी होते. यानंतर बोफोर्स दलाली प्रकरणात विश्वनाथ प्रताप सिंह राजकीय मंचावर प्रकटले. तेव्हा राजीव गांधींच्या प्रतिमेला विश्वस्तरावर तडा गेला. नवव्या लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसचा पराजय झाला. त्यानंतर राजकीय पटलावर अशी चक्रे फिरली की लोकसभा दुभंगली. पुन्हा निवडणुकीच्या घोषणा झाल्या. यावेळी निवडणूक प्रचारासाठी राजीव गांधी दिनांक एकवीस मे एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी पेरुंबुदूर नामक दक्षिणेच्या एका लहानशा गावात पोहोचले. तेथे आधीच हजर असलेल्या लिट्टेच्या आत्मघाती दलाला दलातील लोकांनी राजीव गांधींची हत्या केली. भारताच्या तरुण, युवा पंतप्रधानाचा अंत झाला. सात जुलै एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी भारत सरकारने राजीव गांधींना मरणोत्तर भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न देऊन गौरवले. मे एकोणीसशे ब्याण्णवमध्ये इंदिरा गांधी शांती, निरस्त्रीकरण आणि विकास एक्क्याण्णव पुरस्कार देऊनही राजीवजींचा सन्मान केला गेला. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मी मराठी जरूर सबस्क्राईब करा.